बघा, आपल्याला आज 21वां प्रकरण गणिताचं शिकायचं आहे. गणित कागद मापन. कागद मापन त्यालाच आपण म्हणतो रीम किंवा दस्ता. काय म्हणतो?
रीम किंवा दस्ता.
दस्ता. कागदाच्या बाबतीतला हा धडा आहे. तर साधं सोपं, त्याच्यातले तुमचे सूत्रपाठ पाहिजेत तुम्हाला. एक डझन, डझनावर येऊया आपण आधी. एक डझन म्हणजे किती कागद? किती?
12.
12 कागद किंवा 12 वस्तू. कोणत्या पण 12 वस्तू एकत्र आल्या तर त्याला एक डझन म्हणायचं. 12 केळींचा समूह, त्याला काय म्हणायचं?
एक डझन.
एक डझन. मग 2 डझन मध्ये किती कागद असतील रे?
24.
2 डझन मध्ये 24 कागद. आणि त्याला दुसरं एक नाव आहे दस्ता. एक दस्ता म्हणजे 24 कागद जर एकत्र आले तर त्याला दुसरं एक नाव काय आहे? एक दस्ता. मग आता बघा, एक डझन, 2 डझन, 12 डझनचा जर समूह आपण केला, 12 डझन, तर त्याच्यामध्ये टोटल किती वस्तू होतील रे? एका डझनात 12 आहेत.
144.
मग 12 डझनात किती वस्तू?
144.
12 गुणिले 12, 12चा वर्ग करा.
144.
144 कागद. त्याला तुम्ही कागद थोडक्यात शब्द वापरा. 144 कागद. आणि त्यालाच म्हणायचं दुसरं नाव एक ग्रोस. एक ग्रोस. 144 ला काय म्हणायचं?
एक ग्रोस.
144 ला एक ग्रोस म्हणायचं. आता अजून एक सूत्र आहे त्याच्यामधलं बघा. एक दस्ता आपण मगाशी म्हणलो, एका दस्त्यामध्ये किती कागद?
24.
मग अशा 20 दस्त्यांमध्ये किती कागद सांगा.
480.
म्हणजे काय करावं लागेल? 20 गुणुले किती?
12.
12. 20 गुणुले 12.
24. 20 गुणुले
अरे बाळांनो, इकडे बघा, ताट बसा. एक दस्ता कशाला म्हणतो आपण? किती कागदांना मिळून?
24.
24 कागदांना, बरोबर? म्हणजे एक दस्त. मग 20 दस्त म्हणजे किती? म्हणजे 20 गुणुले 24, 20 गुणुले 24.
24 गुणुले 20. 24.
मग याचा गुणाकार करा, 24 0 0, 24 गुणे 48. मग दोन 480 कागद, 480 कागद, त्यालाच आपण म्हणतो एक रीम. म्हणजे एका रीम मध्ये कागद किती असतात बाळांनो?
480.
अरे ताट बसा, तुम्ही काही जण लिहिताय, काही जण खाली माना घालताय. सॉरी, नंतर लिहा बाळा, मी लिहायला देणार आहे. ताट बसा सगळे. पुन्हा एकदा आता मी सोपे सोपे गणित पण विचारणार आहे बरं का ह्याच्यावरचे तोंडीमध्ये, तुम्हाला सांगता आलं पाहिजे. ताट बसा स्ट्रेट. बघा, कागद काम या धड्यामध्ये आपली ही सूत्रपाठ पाहिजे. सूत्रपाठ असली की आपल्याला कसली पण गणित तोंडी करता येतात. काय करता येतात नंदिनी? तोंडी. पहिल्यापासून घेऊया आपण. एक डझन म्हणजे 12 कागद. कागदाच्या जागी तुम्ही वस्तू जरी वापरल्या, वस्तूंची नावं तरी चालते. म्हणजे फळं वापरा किंवा असं टेबल म्हणा, खुर्च्या म्हणा, कंपास म्हणा, दप्तर म्हणा, वह्या म्हणा, पुस्तकं म्हणा. ठीक आहे. हा, एका डझनामध्ये 12 वस्तू असतात किंवा 12 कागद असतात. मग दोन डझनात किती?
24.
24 कागद. त्याला 24 कागदांना मिळून आपण अजून एक नाव लक्षात ठेवायचं, दस्त. एक दस्त म्हणजे 24 कागद म्हणा.
एक दस्त म्हणजे 24 कागद.
आता 12 डझन काढूया आपण. एक डझन झालं, दोन डझन झालं, आता 12 डझन. मग 12 डझन म्हणजे काय करायचं? एका डझनात किती आहे? 12. मग 12 डझनात किती? 12 गुणुले 12, 12चा वर्ग,
144.
144 कागद. मग 12 डझनामध्ये 144 कागद आहे. मग हे 144 कागदाला अजून एक नाव लक्षात ठेवायचं, ग्रोस. 144 कागद म्हणजे एक ग्रोस म्हणा.
मॅडम.
144 कागद म्हणजे एक
आता इथं आपण बघा म्हटलं होतं 24 कागदांना आपण लक्षात काय ठेवलं होतं दुसरं नाव? एक दस्त.
दस्त.
काय लक्षात ठेवलं होतं 24 कागदांना?
एक दस्त.
मग असे 20 दस्त म्हणजे किती? 20 दस्त म्हणजे किती? एका दस्तामध्ये किती कागद आहेत?
480.
24.
24.
मग 12 दस्तामध्ये किती कागद? 12, 20 गुणुले 24.
144.
24.
20 दस्त्यामध्ये किती कागद ते काढण्यासाठी 20 गुणुले 24, कारण एक दस्त म्हणजे 24.
480.
मग 20 दस्त काढण्यासाठी 20 गुणुले 24, उत्तर आलं 480. मग ते 480 कागदाला अजून एक नाव लक्षात ठेवायचं, एक रीम. काय नाव लक्षात ठेवायचं?
एक रीम.
किती जणांना समजलं? आता हे काय करा, वहीमध्ये लिहून घ्या आणि पाठ करा. ही सूत्र पाठ करत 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 लिहून घ्या.